राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर आबा हे येत्या पंचवीस तारखेला आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत त्यामुळे मतदारसंघात आता एक खळबळ उडाली आहे नेमकी आबा काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष वेधले आहे पत्रकारांशी बोलताना काय म्हणाले आबा पाहूया राजकारणाची माझी सुरुवात हे शिवसेनेपासून झाली एक साधा शिवसैनिक म्हणून बाळासाहेब ठाकरेचा सैनिक म्हणून काम केलं आणि लोकांशी नातं जुळत गेल्यानंतर काही दिवस तालुक्याचा जिल्हा परिषदेचा गटप्रमुख म्हणून काम केलं नंतर तालुका प्रमुख म्हणून काम केलं जिल्हा परिषदेचा सदस्य होऊन तालुक्यातल्या लोकांचं काम केलं आणि जिल्ह्याचा उपप्रमुख म्हणून शिवसेनेचा काम केलेला आहे असे काम करत असताना मध्येच एस टी महामंडळाचा कामगार सेनेचा प्रमुख म्हणूनही काही दिवस मी काम केलेलं होतं पुणे विद्यापीठाचा सिनेट सदस्य म्हणूनही मी काम केलेलं होतं पब्लिकशी आणि लोकांशी नातं जोडताना एक माणसंही आपली आहेत आणि त्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळते त्या पद्धतीने मी माझं काम गेले अनेक वर्षे करतोय आजही काम करत असताना राजकारण बाजूला ठेवून जी लोक आडली नडलेले आहेत जे सामान्य लोक आहेत जे आपल्याला हाक देतील त्याच्या हाकेला धावून जाण्याचं काम माझ्या पद्धतीने मी करत असतो त्याला राजकारण किंवा पक्ष हा बाजूला ठेवतो आणि समाजकारण लोक हित हा विचार करून मी माझी भूमिका कायम मांडत असतो किंवा लोकांच्या कामासाठी धावून जाण्याचा माझा प्रयत्न असतो आपण लोकातला माणूस लोकाचा लोकात लोका लोका माणूस म्हणून काम करत राहू ही माझी कायमस्वरूपी भूमिका होती आणि म्हणून मी माझी स्वतःची राजकीय भूमिका पंचवीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार आहे सध्या राजकारणामध्ये अस्थिरता असताना दिसत आहे आणि कर्गत जामखेडमध्येही बऱ्याच उलटपालट चर्चा आणि विधाने होत असताना राजकारण कसं करायचं था हा विचार फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून मी स्वत माझी राजकीय भूमिका एक वेगळी मांडणार आहे आणि त्याच्यासाठी पत्रकार परिषद पंचवीस तारखेला दुपारी तीन वाजता जामखेडमध्ये एका चांगल्या हॉटेलमध्ये घेणार आहे त्या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहा आणि त्या दिवशी मी माझी राजकीय भूमिका स्पष्ट पुछत मांडणार आहे